पंचवीस सव्वीस ते मला सर्व नेत्यांनी जे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल प्रकल्प आम्ही सर्वांची मनापासून आभारी आहे त्यांनी माझ्यावर जो काही विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास नक्कीच मी पूर्ण करण्यासाठी सारखं प्रयत्न करणार आहे ही लढाई मी विकासाच्या माध्यम जो श्रीगोंदा शहरामध्ये पाणी वीज रस्ते मुलांसाठी अभ्यासिका असेल ज्येष्ठ नागरिकांसाठी फिरण्यासाठी जे काही ओपन स्पेस आहे त्यामध्ये गार्डन असतील सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारी हॉस्पिटल हो जिथे सुविधा ना बिलकुल नाही आणि त्यासाठी श्रीगोंदा शहरातून नागरिकांना पुन्हा नगर आणि बारामती सारख्या शहरात उपचारादरम्यान जावे लागतं असं न होता मी श्रीवंदा शहरातील शहरामध्ये जे काही सरकारी हॉस्पिटल आहे तिथे पूर्णपणे सुविधा देण्यासाठी तत्पर राहणार रा आहे त्यासाठी मला सर्व माझ्या नेत्यांची साथ तर राहणारच आहे प्रचारादरम्यान मी पाहत आहे एक नंबर वार्डपासून अकरा नंबर वार्डपर्यंत कुठलीही सुविधा नाही रस्ते नाही पाणी नाही आणि लायटीचा तर प्रश्नच येत नाही संध्याकाळच्या मी प्रचार करत असताना वाड्या सध्या बिबट्यांची भीती आहे त्यामुळे मलाही रात्रीचा कुठला प्रचार करता आला नाही आणि हीच गोष्ट पुढच्या पंचवर्षीपर्यंत नक्कीच मी पूर्ण शहर प्रकाशमय करण्यासाठी प्रयत्न करणार आहे नव्हे तर तो पूर्ण पूर्ण शहर हे प्रकाशमयीच करणार आहे वाड्या बस्त्यांपर्यंत गोंदा नगर परिषदेच्या ज्या काही पाईपलाईन आहे त्या पोहोचवणार आहे आणि पूर्ण रस्ते हे डांबरीकरण जिथे आवश्यक आहे तिथे कॉक्रिटीकरणचे रस्ते मी करणार आहोत मी माझ्या सहकाऱ्यांसोबत आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत त्यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करते येत्या दोन तारखेला गड्याळ या चिन्हा समोर पटकन दाखवून मी आणि माझ्या सर्व उमेदवारांना आपण बहुमताने विजयी करावं हो, अशी विनंती करते तू दोन वर्ष उपाध्यक्ष होता तुझा आवाज न उठवणार दोन वर्ष उपाध्यक्ष होता तुम्ही त्यावेळी माझ्या हातात काहीच नव्हतं उपाध्यक्षांकडे असतात सिरो नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली श्रीगोंदा नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी होते आहे आणि ही होत असताना या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त प्रचंड अशा मतं घडलेल्या चिन्हावर मतदारांनी मतदान करावं अशा प्रकारचं आव्हान राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख नेते आम्ही या ठिकाणी करत आहोत परिस परिषदेच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाची जी निवडणूक उमेदवार आहेत त्या पूर्वी नगरपरिषदेमध्ये नगरसेवक म्हणून आणि उपाध्यक्षपदावरती अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे शहराची अपेक्षा मतदारांची अपेक्षा आहे आणि म्हणून त्यांना अध्यक्षपदाची उमेदवारी जस्त या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं दिलेली आहे निवडून आल्यानंतर जास्तीत जास्त या शहराच्या विकासासाठी ते काम करतील अशा प्रकारचा सर्व कार्यकर्त्यांचा मानस आहे निश्चितपणे अकरा प्रभागामध्ये जे उमेदवार उभे केलेले आहेत ते अतिशय सामाजिक कामामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये नेहमी आघाडीवर असतात आणि चांगलं काम करण्याचा समाजामध्ये ते प्रयत्न करतात परंतु या निवडणुकीमध्ये जर चित्र पाहिलं तर गेल्या पाच सहा वर्षामध्ये या नगर परिषदेच्या माध्यमातून पर। या नगरीमध्ये ज्या सुविधा व्हायला पाहिजे होत्या वाऱ्या वस्त्यांचा भाग जो जोडलेला आहे अनेक वाड्या वस्तीवरती अतिशय त्या ठिकाणी सुविधा झालेल्या नाहीत मग रस्त्याचा प्रश्न असेल पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल बाकी इतर सुविधा शैक्षणिक शाळेचा हे असेल कुठेही त्या भागामध्ये सुधारणा झालेल्या नाहीत म्हणून निश्चितपणे या नगरीतील सर्व मतदारांची अपेक्षा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं घड्याळाचे नवज्यानं जा निवडूनही जास्तीत जास्त विकासाच्या कामामध्ये लक्ष घालतील अशा प्रकारचं काम हे लोक करतील म्हणून या ठिकाणी मतदारांनी ठरवलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि त्यातले त्यात, त्यात अध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत ते स्वतः ग्रॅज्युएट आहेत पोस्ट ग्रॅज्युएट आहेत आणि स्वतः ते कुणाचा सल्ला न घेता प्रशासनाचा भाग होऊन सगळ्यात सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करतील आणि निवडून दिल्यानंतर मतदारांनी निवडून दिल्यानंतर या शहरामध्ये आमचं पॅनल निवडून आल्यानंतर या विकासाच्या प्रश्न जे मागे पडलेले आहेत ते प्रश्न रात्री त्या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने झालेला आहे आणि ते शुभारंभामध्ये अनेक कार्यकर्त्यांची भाषणं झाली की नगरीमध्ये ज्या सुविधा आहेत त्या सुविधा जास्तीत जास्त आम्हाला द्याव्यात भविष्यामध्ये पाच वर्षामध्ये त्या कमी खुऱ्या कराव्यात अशा पद्धतीची अपेक्षा मतदारांनी व्यक्त केली